नमस्कार, आपण पाहताय Sky News Today. सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे. नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा जागर, स्त्री शक्तीचा उत्सव. Sky News Today या चॅनेलतर्फे जागर स्त्री शक्तीचा गाथा कर्तृत्वाची ही मालिका आपण पाहत आहे आणि ह्याच या मालिकेमध्ये हिच्या पुढचं पुष्प आपण गुंफतोय. आणि आज आपल्या सोबत आहेत नेहा परब मॅडम, ज्या हॉटेल सुगरणच्या संचालिका आहेत आणि एक नवीन क्षेत्र त्यांनी सुरू केलेलं आहे. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांचा हा प्रवास जाणून घेणार आहोत. नेहा मॅडम, आमच्या या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
मला सांगा, हॉटेल व्यवसायाची तुमच्याकडे काही पार्श्वभूमी होती का? कशा प्रकारे हा सुरू झालं?
काहीच नाही.
हम्म.
हॉटेल ना माहेर ना घर, कुठेही हॉटेलचं काही हे नव्हतं आम्हाला.
हम्म. हम्म.
पण आम्ही पहिलं पिग्मी घ्यायचो, माझे मिस्टर पिग्मी घ्यायचे.
हा. हम्म.
त्याच्यानंतर पिग्मीत व्यवस्थित चाललेलं आमचं अगदी.
हम्म.
आणि नंतर नोटबंदी आली, त्याच्यामध्ये ते आधार कार्ड वगैरे लिंक झालं सगळं, त्याच्यामुळे पिग्मी खूप कमी झाली.
हम्म. हम्म.
म्हणजे जिथे 25,000 यायचे तिथे 5,000 यायला लागले.
अरे बापरे! हा.
मग म्हटलं आता काहीतरी करायला पाहिजे. आणि मी जेवणाच्या आणि ऑर्डर घ्यायचे घरी.
हम्म. हा.
हा, पण एवढं डेअरिंग नव्हतं की मी हॉटेल घालेन किंवा काय, म्हणजे मला जमेल, भीती वाटत होती.
हा. ओके. हम्म. हम्म. हम्म.
मला हे नेहमी सांगायची, घरातली सांगायची हॉटेल घालूया का म्हणून, म्हटलं नको, म्हणजे भीती वाटायची की एक बघितलं बाहेर बघितलं की नाही जमणार नाही, हे घरात आहे तोपर्यंत ठीक आहे.
हम्म. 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 हम्म.
मग घरच्या घरी ऑर्डर वगैरे घ्यायचे आणि प्लस त्यांची पिग्मी होती.
हम्म. हम्म.
मग ते नोटबंदीचं आल्यानंतर पगार खूपच कमी व्हायला लागला, खर्च वाढलेले होते, एवढ्यात जमेना.
बरोबर. हम्म.
म्हणून म्हटलं चला आता हॉटेल सुरू करूया. आणि जागा शोधली, ही जागा मिळाली, छोटस हे एकच मिळालेला पार्ट आम्हाला.
हम्म.
मग तेवढ्या ह्याच्यात आम्ही चालू केलं ते हॉटेल तेव्हा.
हम्म. हम्म.
त्यावेळी हॉटेल सुरू केलं, हॉटेलला नाव खूप छान आहे, सुगरण.
होय. <laughs>
ही कल्पना कोणाची?
ही आईंची, सासूबाईंची आणि मिस्टरांची.
हा हा हा
होय, म्हणजे आम्ही सगळ्यांना विचारलं, म्हणजे असं कॉमन नाव नको होतं किंवा जे आहेत नावं त्यातलंही नको होतं नाव.
हा हा हा.
आणि आम्ही खूप विचार केला, सगळ्यांनी किती सगळ्यांना विचारलं, नेट पासून सर्च केलं म्हणजे, आणि आजूबाजूच्या हॉटेलची नावं बघितली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
म्हटलं आता काय नाव काही सुचत नव्हतं. मग रात्री जवळजवळ 12 वाजले असतील, आम्ही झोपलो.
हम्म,
आईंना आणि ह्यांना म्हटलं आता तुमचं तुम्ही ठरवा. म्हटलं काही हॉटेल घालायचं आहे माहिती आहे, पण हॉटेलला नावच काही मिळत नाहीये.
हम्म, हम्म,
आणि आम्ही झोपलो. सकाळी नेहमीप्रमाणे उठल्यावर आई म्हणाले, हे म्हणाले ना हॉटेलचं नाव मिळालं.
हम्म, हम्म.
म्हटलं काय?
हा.
सुगरण. तू आहेसच आणि हे नाव पण आहे ना चांगलं.
<laughs>
म्हटलं चांगलंच झालं. म्हणजे नाव सगळ्यांनाच आवडलं आणि असं नव्हतं पण इकडे नाव.
बरोबर. एरवी कसं असतं, सासू सुनेला नाव ठेवते, इकडे इकडे सासूने सुनेला तिच्या व्यवसायासाठी नाव सुचवलं, हे खूप चांगली गोष्ट आहे.
नाही नाही, खूप खूप सपोर्ट केला, खूप करतायत.
हा, नाही, सपोर्ट असणं खूप महत्वाचं असतं.
म्हणून मी दिवसभर बाहेर राहू शकते हॉटेलमध्ये. आता दिवस माझा सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6 पर्यंत मी हॉटेलमध्ये असते.
नक्कीच. हम्म.
आता 5 वर्ष तर पूर्ण आईच घरी असायच्या, आता 1 वर्ष झाले जाऊबाई आहे.
अच्छा. हम्म.
पण आईने आणि घरातल्यांनी खूप सपोर्ट केला म्हणून हे जमलं.
नाही, तो सपोर्ट खूप महत्वाचा असतो, त्याशिवाय आपल्याला प्रगती करता येत नाही. पण मला सांगा, कुडाळमध्ये येण्याआधी, म्हणजे मी लग्नापूर्वीच विचारतोय, तर तुमचं माहेर कुठे, कसं घरी कोणते, माहेरी कोण असतात, शिक्षण किती, काय सांगाल?
हो. माझं माहेर चौके आंबेरी, मालवण, मालवण तालुक्यात चौके आंबेरी ते माझं माहेर.
हा हा
मी तिकडची पण परब, कविता परब.
हा.
आणि तर मी माझं शिक्षण 12वी पर्यंत झालंय. मी त्याच्यानंतर शिवण क्लास केलाय.
हम्म. हा हा.
कॉलेज खूप लांब होतं म्हणून कॉलेज नाही केलं पुढे. मग शिवण क्लास केला, कपडे वगैरे शिवायचे. इकडे पण आल्यानंतर मी कपडे पहिले शिवायचे.
हम्म. हम्म.
आणि नंतर मग घरात आई बाबा, भाऊ होते आणि शेती बागायती एवढंच होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे बागायतदार होतो आम्ही तिकडे.
अच्छा. हा.
तिकडेही कोणी म्हणजे आई बाबा वगैरे कोण जॉबला नाही आणि मी गावीच होते येऊन जाऊन.
हम्म. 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 हम्म.
बाकी आहेत सगळे बाहेर आहेत, काका वगैरे सगळेजण बाहेर आहेत, पण त्यांचं एवढं काय हे नाही.
हम्म. हम्म.
आम्ही बागायतदारच जवळजवळ, पण ह्याचं आणि त्याचं काहीच हे नाही जवळपास.
हम्म. तेच मला विचारतंय, तुम्ही 12वी पर्यंत.
<laughs> पण पहिल्यापासनं प्रचंड आवड होती जेवणाची, प्रचंड प्रचंड.
हा. हम्म.
म्हणजे अगदी म्हणजे मी जवळजवळ चौथी पाचवीत असल्यापासून जेवण करायला लागले, एवढी आवड मला पहिल्यापासून.
हम्म. हा हा हा.
आणि खाण्यापेक्षा बनवणं, वेगवेगळं काहीतरी करणं, देणं आणि ते समोरच्याला आवडलं पण पाहिजे असं.
हम्म. अच्छा. हा हा हा.
त्या ह्याने बनवलं.
ते समाधान दिसलं पाहिजे समोरच्या चेहऱ्यावर.
हा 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 दिसलं पाहिजे. मला काही नाही आणि अजूनही मला नाही मिळालं तरी चालेल, पण मी केलेलं त्यांना आवडलं पाहिजे, त्या तसं चांगलं लागलं पाहिजे किंवा चांगलं झालं पाहिजे, असं आहे.
हां. हां. बरोबर.
खूप आवड पहिल्यापासून. मी खूप ऑर्डर घ्यायची, पुरणपोळ्या म्हणा, मोदक म्हणा, बिर्याणी म्हणा.
हं. आणि ऑर्डर घ्यायचं कधीपासून सुरू झालं होतं? म्हणजे पिग्मीच्या वेळेस सुरू झालं होतं?
लग्न झाल्यानंतर एक वर्षा 2 वर्षानंतर सुरू झाल्या ऑर्डर्स माझ्या.
हां. हे थोडाफार टच होता या व्यवसायाचा, म्हणजे फूड इंडस्ट्रीशी हा टच होता.
हा, आवड होती, माहिती होती, करत होते, फक्त ते प्रमाण खूप होतं.
हां, हां. हां.
जिथे मी 25 पुरणपोळ्या करायची तिथे मी 200-300 पुरणपोळ्या केल्या.
अरे बापरे!
अगदी हायेस्ट मी 400 पर्यंत पुरणपोळ्या मी बनवल्यात. आणि कोणी नाही हा बरोबर, फक्त आई होत्या, सासूबाई माझ्या आणि मी.
हां, हां.
आम्ही घरात केली एक ऑर्डर, घरात, हॉटेलही नव्हतं तेव्हा.
हं. हां. हं.
मोदक, पुरणपोळ्या, घावणे सुद्धा मी बाहेर द्यायची, इकडे कुडाळमध्ये सुद्धा हॉटेलला वगैरे घालायची पहिले घावणे.
हं. अरे अरे वाह!
हा, पण माहिती होतं. मग तेव्हा पण लोक म्हणायचे, अगं तू एवढं चांगलं करतेस तर Hotel का नाही करत, हॉटेलचं का नाही करत.
<clears throat>
पण सांगते ते काय, भीती वाटत होती बस.
हं. हां. पण हा विचार यायचा म्हणजे लोकं सुचवायचे हॉटेलिंगचं.
<laughs> सुचवायचे हो ना, तुम्ही हॉटेल का नाही करत घालत आहात, एवढं चांगलं करताय म्हणे, एवढं देताय ते म्हणे, सगळ्यांना चांगलं मिळेल ना, हॉटेल बघा म्हणे, हॉटेलचं हे करा, विचार करा.
हां, हां. हां. हां, हां, हां. हं.
तर सांगितलं, भीती वाटायची.
पण असा विचार आला नाही का मनामध्ये, की आता कुडाळमध्ये बघितलं कुडाळ खूप वाढतं आहे.
हो,
अनेक म्हणजे हॉटेल, कपड्याची दुकाने कुडाळमध्ये सगळ्यात जास्त असेल तर ती कुडाळमध्ये असेल.
जास्तीत जास्त. हो हो हो.
मग अशा वेळी आपला टिकाव कसा लागेल याचा विचार केलात का तुम्ही? आपण काय वेगळं देणार आहोत लोकांना?
मी जे करते ते चांगलंच आहे. मी इथे खाल्लेलं होतं त्याच्यामुळे मी ह्याच्यापेक्षा चांगलं देऊ शकते हे मला माहिती होतं.
हां. कॉन्फिडन्स तो होता.
हो, माहिती होतं, कारण माझी चव आवडणार तिथे.
कॉन्फिडन्स होता. हं. हां, हां.
आणि मी पहिलं म्हणजे हॉटेल सारखं करत नाही हॉटेलमध्ये.
हं, हं, हं.
मी जसं माझ्या घरात करते, जसं प्रमाण माझ्या घरात असतं तसंच माझं हॉटेलमध्ये असतं.
हां. हां, हां.
मी आता हॉटेलमध्ये शिरा आहे म्हणून तुम्ही म्हणाल मी डालडात करते, मुळीच नाही, तो तुपातच असणार.
हां, हां.
तुम्ही एवढ्यात माझ्या हॉटेलमध्ये आतमध्ये जाऊन बघू शकता, माझ्याकडे डालडा मिळणार नाही, कलर मिळणार नाही, काही मिळणार नाही तुम्हाला.
ओके. हां. हां.
असं चांगलं, प्युअर चांगलं.
प्युअर अगदी सगळं. म्हणजे हा जो <coughs> दर्जा आहे, तो दर्जा तुम्ही टिकवून ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळेच तुमचे कस्टमर्स वाढले.
आणि हा आहेत. आता मला 6 वर्ष झाली हॉटेलला माझ्या.
हां.
माझा कस्टमर रिपीट कस्टमर आहे अजूनही.
हां. हं, हं, हं.
अजूनही मुंबईहून वगैरे यायची लोक असतील तर सांगणार, मॅडम आहात ना, आम्ही येतोय. आता तुम्ही इकडे बघितलं तर आपल्याकडे लोकलला रस शिरवाळे वगैरे कोणी नाही करत.
हं. नाही करत. हो.
माझ्याकडे नेहमी रस शिरवाळे असतात.
हं.
मग वेगळं काहीतरी देते. आणि जे आपलं इथलं ट्रेडिशनल आहे ते आता मी 6 वर्ष झाली, मी 6 वर्षात वाढवलं काहीच नाहीये, कारण हेच मला कमी पडतंय द्यायला कस्टमरांना, त्याच्या मी काही वाढू शकले नाही.
हं. हं, हं. <chuckles>
आता विचारतात लोक, डोसे आहेत काय, इडली आहेत का?
बरोबर. हां, हां.
मी म्हटलं अहो घावणे चटणी आंबोळी वगैरे खाऊन बघा, गरम गरम हे चांगलं लागतं असं सांगते.
हं. <laughs>
मग त्यांना खातात.
पण आता म्हणजे एक 6 वर्षापूर्वीचा तुमचा जो सुरुवात केली होती आणि त्यानंतर आता हा व्याप किती वाढला आहे? म्हणजे जर आपण ते प्रमाण जर केलं तर किती वाढलं आहे?
खूप 6 वर्षांमध्ये तुम्ही बघितलं असतं, जेव्हा मी चालू केलेलं ना, मी खूपच एका या गाळ्यामध्ये अगदी छोटासा एक पाव भागामध्ये किचन चालवायचे.
हां. हां. हां.
आता एक गाळा जवळजवळ माझा किचनसाठीच गेलाय आणि एक हे सर्वी डायनिंगला गेलाय माझं.
अच्छा.
आता जागा खूप कमी पडते.
हां.
आणि पहिलं मी केलेलं कसं, नाश्ताच करायचा, बस झालं म्हटलं.
हां. हं. हं.
नाश्ता केला आपल्याला एक 5-6 हजार मिळाले दिवसाला, बस झालं म्हटलं.
हं. हं, हं.
एवढं हे होतं.
आता काय काय आहे? आता काय?
लोकांना नाश्ता आवडायला लागला.
हं.
म्हणाले मॅडम आता जेवणाचं बघा.
हं.
म्हटलं जेवण काय आता करायचं, तर म्हटलं व्हेज करू पहिलं सुरुवातीला.
हं. हं, हं.
व्हेज जेवण चालू केलं.
हं.
व्हेज चालू केल्यानंतर व्हेज आवडलं लोकांना. म्हणाले आता नॉनव्हेज करा, म्हणे व्हेज आता नॉनव्हेज तरी टेस्ट करूया म्हणून.
हं. हं.
मग म्हटलं ठीक आहे चिकन करूया, कारण माशांची भीती वाटत होती, एवढं हे नव्हतं, कारण तेवढं फ्रेश आलेला मासा गेला पण पाहिजे, स्टोअर करूनही उपयोग नाही.
हं. हं. हां, हां. बरं. बरोबर. हो.
मग चिकन केलं, लोकांना आवडलं.
हं.
पहिले चिकन वडे वगैरे पण असायचे नाश्त्याला. माझ्याकडे 8 वाजल्यापासून चिकन सुरू असतं आणि कस्टमर माझे 8 वाजताही चिकन खाणारे आहेत.
अरे वाह! <chuckles> हां, हां.
चिकन घावणे, चिकन आंबोळी खातात आणि पार्सल घेऊन जाणार.
हं, हं. हां.
आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता नाही, आता मासे करून बघूया. मग मासे पण छान प्रतिसाद आहे लोकांचा, चांगला आहे, कस्टमर आहेत, आवडते ते सगळ्यांना.
हं. हं, हं. हं, हं. मला एक जाणून घ्यायला आवडेल, की जेव्हा तुम्ही हॉटेलचा तुमचा पहिला दिवस होता, हां, आणि त्यावेळी पहिला पदार्थ तुम्ही कुठला केला होता?
शिरा गेलेला, हा हो गोड, सुरुवात तशीच केलेली शिरा.
अच्छा, गोड. हां. हां. हां.
आणि त्याच्यानंतर ज्या पहिली सुरुवात आम्ही पूजा वगैरे केली तर आम्ही शिराच केला.
हां.
आणि त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशीपासून नाश्ता चालू केला मी.
हां, हां. हां, हां.
पण माहित नव्हतं एवढं, म्हणजे कसं कुठे अनुभव नव्हता आम्हाला, कुठे काम केलेलं नव्हतं, कसं करतात, कसं बनवतात, काय सांगते ते काय.
हो, हो, हो. हं, हं. हं.
पहिले यायचे कढईत, घरात जसे पोहे करतात तसे पोहे, एका कढईत पोहे असायचे, एका कढईत माझ्या शिरा असायचा, असे मी करायची.
हां, हां.
आणि नंतर म्हटलं अरे ह्याला पण काय, कारण काही थोड्या वेळाने थंड होतं ना ते.
हं. हां, हां, हां.
नंतर मग आम्ही ते गरम ह्याचं भांडं घेतलं, बॅनमेरी घेतली.
हां, हां. हं. हां.
हे नंतर म्हणजे त्यातून शिकलोय. आता इथे काय पाहिजे, हे आता हे व्यवसाय राहायला काय केलं पाहिजे, त्याच्यात ना पुढे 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 ते करत गेलो.
बरोबर. हं, हं.
कोणाला विचारलं नाही, काही नाही. आम्ही अनुभवातनं ते शिकत गेलो आणि तसं ते वाढवत गेलो.
नाही, तेच मला विचारायचं आहे, की पदार्थ बनवणे हे प्रत्येक महिलेला येत असतं, जेवण करायला येत असतं, पदार्थ बनवायला येत असतात. काही जणांच्या हाताची चव तर अप्रतिमच असते. पण पदार्थ बनवायला येणं वेगळं आणि ते इतरांना काही व्यवसाय म्हणून त्याच्याकडे बघणं वेगळं. ते हॉटेल मॅनेजमेंट नावाचा तो प्रकार असतो. तुम्ही तर त्याचं कुठलं प्रशिक्षण घेतलं नाही.
नाही नाही,
तर हे कसं जमवलं? म्हणजे आता तुम्ही काही तुमच्या बोलण्यातून काही टर्म्स हॉटेल मॅनेजमेंट म्हटल्या तुम्ही सहज बोलून जाताय, पण त्या पण तुम्ही शिकलेलं नाहीये.
नाही.
पण ते हे कसं, म्हणजे कोणी तुम्हाला आणखी गाईड केलं की कसं तुम्ही आत्मसात केलंय?
नाही. नाही, कोणी काही केलं नाही. हे आम्ही आमच्या घरातल्यांनी सगळं असं सुरुवात केली.
हा.
कोण नव्हतं.
हा.
पहिलं हॉटेल सुरू केलं तर एक मैत्रीण होती माझ्यासोबत फक्त, बस तिच्या बरोबर आम्ही हे चालू केलं.
हा. हा.
पण कुठलाही अनुभव नव्हता, कुठलाही कुक नाही माझ्याकडे सुरुवातीपासून की बाबा हॉटेल चालू करते म्हणून कोणतरी हॉटेल माहिती असलेला माणूस ठेवूया, कोणी नाही.
हम्म. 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 हम्म.
पहिल्यापासून ते आतापर्यंत कोणी नाही.
हम्म. हम्म.
ते जे आहे ते म्हणजे आमचं आम्ही शिकत गेलो आतापर्यंत, कोणालाही नाही विचारलं.
हा, हा.
उलट आता विचारतात मला काही काही ज्यांना हॉटेल वगैरे चालू करायचंय ते विचारतात, मॅडम कसं करतात, काय करतात, तुम्ही कसं केलं, तुम्ही कुठे हे केलं.
हम्म. हम्म. हा. हम्म.
म्हटलं मला बाबा काही नाही, मी ह्याच्यातनं शिकत गेले आणि मी एवढं हे केलंय आता. कारण आता पहिल्यांदा कसं व्हायचं माहितीये, पहिल्यांदा खूप नुकसानही झालं, मासे खराब झाले, काय झालं, कारण ते कसं ठेवायचं काय आम्हाला काही माहिती नव्हती असं.
वा. हम्म. हम्म. हा, बरोबर.
मग त्याच्यानंतर कळलं बाबा नाही हे एवढं, कारण कसं व्हायचं आम्ही पहिलं जायचो, मासे घेऊन यायचो, मग जास्त झाले राहिले की ते टेस्ट बदलते, खराब होतात, ते नुकसान व्हायचं.
हम्म. हम्म. हो, हो, हो. हम्म.
मग काय करायचं, मग मी मासेवालीच फिक्स केली.
हम्म.
बाबा आता तिला सांगितलं की तू 10 सुरमईची कापं पाठव, आणि ती कळतंय मला की आता 2-3 आहेत, मी परत तिला फोन लावते अजून 10 पाठव म्हणून, ती 10 मिनिटात आणून देते मला.
हम्म. हम्म. हा.
मग ते मासे स्टोअर करण्यापेक्षा ते बरं आहे ना, आणि आपल्याला मार्केट जवळ आहे, मासेवाली माझी चांगली आहे, त्याच्यामुळे ती मला आणून देते.
ताजे आणि हो, जवळ आहे. हो. हो, हो.
मी जसे संपले ती मासे आणून देणार असं.
नक्कीच. मंडळी बघा, म्हणजे अनुभव माणसाला किती संपन्न बनवतो. हॉटेल मॅनेजमेंटचं कुठल्या प्रकारचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण नाही, पण चुकातून शिकत जाणं आणि ते आत्मसात करणं, झालेली चूक पुन्हा न करणं आणि त्यातूनच व्यवसाय वाढत जातो. आणि नेहाताईंचा व्यवसाय त्याच प्रकारे वाढतोय. मला वाटतं नेहाताई, तुमच्या ह्या सुगरणची कीर्ती मुंबई, पुणा, कोल्हापूरपर्यंत, गोव्यापर्यंत पोहोचलेली आहे.
खूप खूप बाहेरपर्यंत गेली आहे.
त्याचे काय अनुभव सांगाल तुम्हाला ग्राहकांचे?
<laughs> बाहेरपर्यंत आता बरेचसे कस्टमर येतात आणि नाश्ता वगैरे करतात.
हा. हा.
मला किती जणांनी ऑफर केली आहे की आम्ही तुम्हाला जागा देतो.
हा. हा.
मला सिंधुदुर्गात सुद्धा आता मालवण म्हणा, कणकवली म्हणा, अशा ठिकाणी पण विचारलं नाही की आपण तिकडे करूया का सुगरणची ब्रँच चालू म्हणून.
हम्म. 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 हम्म.
मुंबईच्या कस्टमरांनी सांगितलं नाही आम्ही तुम्हाला गाळा देतोय, तुम्ही तिथे या.
अरे वा. हा.
कोल्हापूरचे एक कस्टमर आलेले, ते बोलले रंकाळ्याच्या बाजूला आमचा एक गाळा आहे, तिथे तुम्ही या, म्हणे ही टेस्ट तुम्ही आमच्या इकडे येऊन द्या.
हा. हम्म. <chuckles> अच्छा. हा.
म्हटलं नाही, बस झालं, मला इथे माझं आहे ते बस आहे.
<laughs> नाही, खरंच हे खूप हा.
आणि जो कस्टमर खाऊन जातो तो दुसऱ्यांना सांगतो आणि त्या ह्याने कस्टमर येतात माझ्याकडे परत, आम्हाला त्यांनी सांगितलं हा म्हणून आलो आम्ही, हा ते म्हणत होते की तुम्ही इथे जाच म्हणून, मग असे येतात कस्टमर.
हम्म. हम्म. हा. माउथ टू माउथ पब्लिसिटी होते. हो. हम्म. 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 हम्म.
नाही, बरोबर. हे प्रसिद्धी जी होती, जो ही चव आहे तीच तुमची सगळी ॲडव्हर्टाईज आहे.
हो.
ते तुम्ही ते खातात, ते करतात, तुम्हाला वेगळी ॲडव्हर्टाईज काय करावीच लागत नाही, लोक ऑटोमॅटिक येतात.
नाही नाही, मी कुठेही आणि आमचे बोर्ड नाही, माझा हॉटेल समोर जो बोर्ड आहे तो, बाकी तुम्हाला पूर्ण सिंधुदुर्गात माझा बोर्ड कुठेही दिसणार नाही.
हा, तेवढाच. <chuckles> <laughs> त्याच्यामुळे लोक शोधत शोधत सुगरण कुठे आहे, सुगरण कुठे आहे, शोधत शोधत.
येतात येतात, फोन लावून येतात.
<laughs> नाही, खरंच हे झालं तुमच्या व्यवसायाबद्दल.
<laughs>
तुमची खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही हा व्यवसाय सुरू केलेला आहे. कुटुंबात तुमच्या कोण कोण आहे त्याबद्दल सांगा.
सासू आहे, सासरे झाली आता लग्नाला माझ्या 3 वर्ष झाल्यानंतर सासरे एक्सपायर झाले माझे.
हम्म. हम्म. हम्म.
आता सासू आहे, माझे मिस्टर, मी, मला एक मुलगी आहे, 12वीला आहे ती आता, आणि जाऊ आणि दीर, बस एवढीच फॅमिली माझी.
हम्म. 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 आणि पतिराजांचा कितपत सहभाग असतो त्याच्यामध्ये?
खूप प्रचंड ते आहेत सोबत म्हणून तर इथे आहे मी.
<laughs>
<laughs> ते नसतील तर नाही.
कशा कशा प्रकारची मदत असते त्यांची?
माझा नवरा अतिशय सुंदर शिरा करतो आणि या हॉटेलचा जो शिरा बनला जातो ते बनवतात.
अरे वा. <chuckles>
मी अजिबात नाही शिऱ्याकडे लक्ष देत आणि कस्टमर सांगतात सुद्धा, म्हणजे शिरा कोणी त्यांनी केलाय, कारण तेच करतात.
हा. हा. <laughs>
आमच्याकडे कसं होतं, मी सकाळी आले ना, आम्ही दोघंही सकाळी पण 4:30 वाजता उठतात बिचारे, ते उठतात 4:30 वाजता आणि त्याच्यानंतर मी उठते आणि आमचा दोघांचा दिवस सुरू होतो.
हम्म. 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 हम्म.
मग सकाळी उठणं, ते कांदा वगैरे कापायला बसणार, मी कुकर लावा, चहा करा, हे अशी कामं करतो.
हम्म. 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 हम्म.
आम्ही 6ला हॉटेलला येतो.
हम्म.
हॉटेलला आल्यानंतर आवरल्यानंतर ते शिरा करायला घेतात.
हम्म. हम्म.
त्यांचा शिरा होईपर्यंत माझे पोहे, उपीट, चहा, उसळ हे सगळ्या गोष्टी माझ्या होतात.
हम्म. हम्म.
कारण शिऱ्याला जवळजवळ 1 तासभर जातो आणि ते फक्त, आणि मी त्यांच्या शिऱ्याकडे चुकूनही बघत नाही.
हम्म. हम्म.
त्यांना त्यांचं प्रमाण माहिती आहे, मला सांगतात तू इकडे बघू नकोस, मी करतो.
<laughs>
<laughs> आणि त्यांचं ते शिरा करतात. आणि ते नसतील एक दिवस तर मला नाही जमत, म्हणजे खूप असा गोंधळ होतो, कारण दोघांचं एक हे बसलेलं आहे आमचं रुटीनचं असं, त्याच्यामुळे गोंधळ होतो.
हं. हम्म. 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 आणि बऱ्याच वेळेला असं असतं की जे बाहेरगावचे वगैरे पर्यटक वगैरे असतात, ते येतात की आता आजकाल ती नवीन फॅड झालाय, म्हणजे की हायजिनिक आहे का, हायजिनिक आहे का, हा, ते प्रकारे काही जण खूप किचन येऊन पण बघतात आतमध्ये किती कसं आहे, आणि त्याच्यावरून मग हॉटेलमध्ये खायचं की नाही ते ठरवतात.
होय, हो, बघतात ना आमच्याकडे.
असे काही अनुभव आलेत का?
मी आधी पहिली गोष्ट पहिल्यापासून माझा स्टाफ मी चांगला ठेवलेला आहे.
हा. हा.
असं नाही तुम्ही आता माझा आधी किचन ट्रान्सपरंट आहे, सगळं ओपन किचन आहे.
हा. <laughs>
म्हणजे इथेच जेवण बनलं जातं, इथेच भांडी घासली जातात.
हा. हा.
कुठलाही कस्टमर इथे उभा राहून पार्सल मागतो, समोर त्याला किचन पर्यंत सगळं दिसतं.
हा. दिसतं दिसतं दिसतं.
म्हणजे त्याच्यावर एवढी ट्रान्सपरन्सी आहे.
हम्म.
तुम्ही बघितला तर कुठल्या हॉटेलचं तुम्हाला किचन दिसणार नाही, माझा किचन दिसतो.
नाही दिसत. हा.
तुम्ही काय भरताय, देताय, काय सर्व करताय, सगळं इथे कस्टमर उभा राहून बघत असतो, एवढं आहे.
हम्म.
आणि सांगायचं पण आहे, उलट ते म्हणतात म्हणे तुमचं हॉटेल आता सुरू झालंय का? नाही म्हटलं, 6 वर्ष झाली, एवढं स्वच्छ वगैरे एवढी वर्ष होऊ नये म्हटलं आहे.
हा.
जसं घर आहे तसं हॉटेल आहे.
वा वा
तेच आहे. धंदा व्यवसाय म्हणून नाही बघत इकडे आम्ही, पण इथे येणारा तृप्त होऊन गेला पाहिजे, खुश होऊन गेला पाहिजे, बस एवढंच आहे आमचं.
हं, हं. तृप्त होऊन गेलं. वाह, वाह!
आम्ही म्हणजे त्याच्याकडे आम्ही जास्त लक्ष देतो दोघंही.
खरंच. हं. हं, हं. खूप सुंदर तुम्ही दोन वाक्य वापरले की येणारा तृप्त होऊन इथे गेला पाहिजे, समाधान होऊन गेला पाहिजे. तर पैसा काय येतो जातो, पण ते जे समाधानाचं जे समोरच्या चेहऱ्यावर.
हो, हा, आणि असं नाहीये, मी काय म्हणते, तुमच्याकडे तुम्ही हॉटेल नाहीयेत म्हणून खायला येत आहेत असं नाहीये कस्टमर.
हां. हं. हं, हं.
तुम्ही जे देताय, तुम्ही एक माणूस म्हणून तुम्ही जे देताय म्हणून त्याच्यासाठी तुमचा हा कस्टमर परत येतो तुमच्याकडे.
हं. हं. बरोबर. नक्की.
मला वेळ नसतो सकाळचा, मी किचन मध्ये असते, पण तरी सुद्धा माझी मी पाठ करणार कोण आले, पण मी तसंच येऊन त्या कस्टमरांची चौकशीही करते, विचारते बाबा काय कधी आलाय काय, म्हणजे त्याच्यातही तेवढं असं नाहीये.
हं. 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 हं, हं, हं.
कुडाळमध्ये तुम्ही बघितले किती हॉटेल झालेले आहेत, हे नाही तर ते, ते नाही तर ते, खूप आहेत.
हो, तेच. हो, हो. पर्याय भरपूर आहेत.
पण नाही, आता मे महिना जरी असेल, खूप गर्दी गरमी असते ना, तरी सुद्धा लोक वेटिंगला असतात माझ्याकडे.
हां. हं, हं. वाह!
ते नशीब माझं की म्हणजे खरं सांगते.
नाही, नाही, खरंच ती तुमच्या तुमच्या जे सुगरणपणा जो तुमच्यामध्ये आहे ना, त्याची ती पावती असते. कारण ह्या रांगा आम्ही मोठ्या मोठ्या चांगल्या चांगल्या हॉटेलच्या बाहेर बघितलेल्या आहेत मुंबई पुण्याला.
आणि माझ्याकडे एसी नाही, काही नाही, तरी सुद्धा गरमीमध्ये लोक एका हाताने घाम पुसतात, एका हाताने जेवत असतात.
<laughs> <laughs>
आम्हालाच वाईट वाटतं, कारण आम्हाला जागाही खूप कमी पडते ही आता.
बरो बरोबर. नाही, खरंच हा तुमचा व्यवसाय आहे तो पोटाशी निगडीत आहे, चवीशी निगडीत आहे आणि तुम्ही खूप चव जपलेली आहे.
हो,
म्हणजे जसं म्हणतात चव जपणारी माणसं सुगरण.
हा,
म्हणजे <laughs>
अजूनपर्यंत 6 वर्षामध्ये माझी टेस्ट बदलली नाहीये.
हां.
आता ते कसं हे विचारतात, ह्यांना बरेच जण विचारतात, अरे म्हणजे अजूनही तुझी टेस्ट काय बदलत नाही?
हां.
म्हणजे छे, माझा खूप तोच आहे ना, मग टेस्ट आहे खूप कुठला आहे तो नाही मिळणार म्हणतो.
<laughs> बरं, हे सगळे जे इन्ग्रीडियंट्स तुम्ही वापरता, मसाले वगैरे, ते कुठून बाहेरचे की तुमचे तुम्हीच बनवता?
नाही, आमचे आम्हीच बनवलेले असतात. माझ्याकडे मच्छी मसाला वगैरे सुद्धा हे नाही, मी काढते रोज.
हां.
मिरचीचं प्रमाण आहे आमचं, तेवढं काढलं जातं.
हां, हां.
खोबरं भाजतो आणि जो गरम मसाला वगैरे लागतो तो आम्ही बनवतो.
अच्छा. हां. ओके. त्याचबरोबर तुम्ही अनेक कुकिंगच्या स्पर्धांना जज म्हणून सुद्धा जाता.
हो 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 हो
अ, तो अनुभव कसा असतो? म्हणजे एक नवीन काहीतरी तुम्हाला ते बघायला मिळत असेल त्या ठिकाणी.
हो ना, हो.
हां.
आणि बरं वाटतं. आता ह्याच कुकिंगच्या स्पर्धांना मी जायचे, मी पार्टिसिपेट करायचे पहिली, स्पर्धक म्हणून जायचे मी घरात बनवायचे आणि मी तिथे जायचे, पण जिंकायचे पण.
हां. हां, आधी स्पर्धक म्हणून जायचं. <laughs> हां, हां.
आणि आता बरं वाटतं की मी तिथे परीक्षक म्हणून जाते आणि बरं वाटतं.
हां. बरोबर.
आणि खूप कठीण असतं ते जज करणं सुद्धा एवढ्या जणांमध्ये.
हो, हो.
आणि मला माहिती आहे मी त्यातून गेलेली आहे, त्याच्यामुळे त्या बनवणाऱ्याने किती मेहनत घेतली आहे आणि काय सगळ्यांचंच चांगलं असतं तिथे, पण 3-4च नंबर काढायचे असतात, नाविलाज असतो.
हां. बरोबर. बरोबर. हां, हां. <chuckles> नाही, खरं आहे.
<laughs>
एकंदरीतच हा तुमचा व्यवसाय बघितला तर तो खूप म्हणजे जसा तसा रिस्की पण आहे, रिस्क पण भरपूर आहे आणि तसा फायद्याचं पण आहे.
आहे आहे,
तुम्ही त्याच्यात किती टिकून राहता ते तुमच्या कौशल्यावर अवलंबून असतं.
बरोबर.
जे नवीन ज्या महिला या व्यवसायामध्ये जर येऊ पाहत असतील तर त्यांना तुम्ही काय संदेश द्या, काय सांगा?
तुम्हाला आधी त्यातली पूर्ण माहिती पाहिजे.
हम्म.
तुम्हाला चांगलं येत असेल पण तुम्ही स्वतःच्या हिमतीवर करायचं ते.
हम्म, हम्म.
कारण काय होतं माहितीये, या धंद्यामध्ये ना तुम्हाला माणसं मिळताना खूप कठीण आहे आणि ती मिळालेली टिकवणं त्याच्यापेक्षा कठीण आहे आणि ती टिकणं सुद्धा तुमच्याकडे, ते तुमच्यावर अवलंबून आहे.
हम्म. बरोबर.
आणि त्यातलं आधी तुम्हाला काय येतंय हे आधी तुम्ही बघा.
हम्म. हम्म.
तुम्ही हॉटेल सुरू करू नका की बाबा जागा आहे, पैसे आहे, सगळं आहे, मी हॉटेल चालू करते.
हम्म, हम्म, हम्म.
नाही, तुम्हाला आधी त्यातलं काय येतंय का?
हम्म.
समजा एखाद्या दिवस तुमचा तो माणूस बनवणारा नसेल तर तुम्ही तेव्हा तिथे उभं राहू शकता का, हे बघा आणि मग या.
हम्म. हम्म. हम्म.
कारण लोकांना वाटतंय की बाबा खूप चांगलं चाललंय, खूप चांगलं आहे. नाही, जेवढं चांगलं आहे तेवढा त्रासही आहे तुम्हाला.
हम्म. नक्कीच.
त्याच्यामुळे तुम्ही त्या पूर्ण माहिती घ्या, अनुभव घ्या आणि या,
हम्म. वा, एखाद्या गोष्टीचा पूर्ण अनुभव घ्या आणि त्यानंतर ती गोष्ट करा, असा एक मोलाचा संदेश नेहाताईंनी दिलाय.
आणि या.
तो नवीन या व्यवसायात ज्या महिला येऊ पाहत आहेत त्यांच्यासाठी खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. एखाद्या व्यवसायामध्ये 6 वर्ष टॉपला टिकून राहणं, ती चव टिकून ठेवणं, गिराईक बाहेर वाट बघत राहणं, म्हणजे हे खूप या व्यवसायाचं जे बक्षीस आहे, या व्यवसायाची जी पोचपावती आहे ती त्याच ठिकाणी मिळते. नाहीतर तुम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या या कार्यक्रमात सहभागी झालात आणि एक चांगला एक गप्पा आपण या ठिकाणी मारली, तेव्हा तुमचे Sky News Today चॅनलतर्फे खूप खूप आभार, धन्यवाद. पाहत राहा Sky News Today.